अरे फोटो नंतर काढा रे. शिवसेनेचे खासदार राहुल शेवाळे आज वार्तालापासाठी मुंबई मराठी पत्रकार संघात आले होते. निवडणुकीच्या प्रचारातल्या धामधुमीमध्ये थोडी वेळ पुढे मागे झालेली आहे, परंतु मुंबई मराठी पत्रकारांना भेटण्यासाठी ते आवर्जून इथपर्यंत आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा सुद्धा रोड शो सुरू होणार, त्यामुळे त्यांनाही लवकर निघून जायचं आहे. त्यामुळे आपण औपचारिकता थोडीशी बाजूला ठेवून आपण थेट कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी मी अध्यक्ष वाबळे यांना विनंती करतो की त्यांनी मुंबई मराठी पत्रकार संघातर्फे शेवाळे यांचं अधिकृत स्वागत करावं आणि नंतर मी वाबळेंकडे सूत्र देतो.
आजचे आपले शिवसेनेचे मुंबईतील उमेदवार खासदार राहुल शेवाळे, मुंबई मराठी पत्रकार संघाचे कार्यवाह संदीप चव्हाण, विश्वस्त राई भिडे आणि बंधू भगिनींनो, आज तिसऱ्यांदा आपण राहुलजींचा वार्तालाप ठरवला होता आणि निवडणुकांची रणधुमाळी कशी असते तुम्हाला कल्पना आहे. लोकांना भेटायचं असतं. परवा ते यायला निघाले आणि इतकं त्यांच्याकडे बच्चू कडू आले दिव्यांगांना घेऊन पाठिंबा देण्यासाठी, पण त्यांना थांबणं गरजेचं होतं आणि त्यात वादळ सुरू झालं. तरी पण त्यांचा मला फोन आला, मला म्हणाले मी आता येऊ का? म्हटलं आता येऊ नका, आता लोकं गेलेले आहेत. आता देखील दुपारपासून बरेच चॅनलवाले वगैरे होते, परंतु आपण धावपळ समजू शकतो. पण तरी देखील मला मुंबई मराठी पत्रकार संघात जाऊन पत्रकार संघाला भेट द्यायची, तिथे पदाधिकाऱ्यांना सदस्यांना भेटायचं आहे या इच्छेने ते एवढा रणधुमाळीत देखील, एवढा धामधुमीत देखील, गडबडीत देखील ते इथे आले, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. शेवाळेंबद्दल वेगळं सांगायची गरज नाही, एक कार्यसम्राट खासदार म्हणून ते प्रसिद्ध आहेत. आणि आमचं जे मुंबई मराठी पत्रकार संघाची जी जे सदस्य आहेत तिथे राहतात, ते प्रेस एन्क्लेव्ह म्हणजे संदीप चव्हाण राहतात, अनेक लोक राहतात, ते सर्व मतदार आहेत त्यांचे, आणि म्हणून त्यांचा इथे येणं आम्हाला जास्त गरजेचं वाटत होतं. आम्ही सर्वच पक्षांना निमंत्रित करतो. आणि आमचं म्हणजे माझं स्वतः वैयक्तिक त्यांच्याशी एक वेगळं नातं आहे की मी ज्या माझगावमध्ये राहतो त्या माझगावचे जे जावई आहेत, तिथली जी आमची नगरसेविका होती कामिनी मयेकर, त्यांचे ते मिस्टर आहेत आणि म्हणून त्यांच्याबद्दल एक वेगळं ममत्व, एक आपुलकी आम्हाला आहे. आज आपण त्यांचं स्वागत केलेलं आहे. मी राहुलजींना विनंती करेन की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि नंतर ते प्रचाराला जातील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबई मराठी पत्रकार संघातर्फे वार्तालापाकरता मला 3 वेळा आमंत्रित केलं होतं आणि परंतु प्रचाराच्यामुळे मी या ठिकाणी आलो नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण मुंबई मराठी पत्रकार संघाचं एक वेगळं नातं माझं, जसं तुम्ही माझी पत्नी कामिनीच्या बाबतीत सांगितलं आणि इतर जेवढे पत्रकार संघाचे सदस्य आहेत आणि तुम्ही स्वतः वाबळे साहेब आणि सर्वजण यांचा मला जो काही राजकीय प्रवास माझा झाला आहे, जे मला यश प्राप्त झालेलं आहे, त्यामध्ये मी तुमचा पण आवर्जून उल्लेख केला आहे. कारण नगरसेवक असल्यापासून खासदार पदाचा जो प्रवास आहे त्या प्रवासात कित्येक पत्रकार आहेत त्यांनी मला मार्गदर्शन केलं. कुठे चुकत असेल तर माझ्या चुका पण सांगितल्या आणि कुठे चांगलं काम केलं तर माझं प्रशंसा पण केलेली आहे. तर वेळोवेळी आपण मीडियाच्या माध्यमातून नेहमी मला जी प्रसिद्धी दिली त्यामुळेच हे यश मला प्राप्त झालेलं आहे. म्हणून नेहमीच मुंबई मराठी पत्रकार संघाचं मी अभिमानाने उल्लेख करेल आणि मुंबईचा असल्या कारणामुळे, दक्षिण मध्य मुंबईचा खासदार असल्या कारणामुळे नेहमीच मला याचा अभिमान राहील. आज दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही मी तिसऱ्यांदा लढवतो आणि दोनदा दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाच्या सर्व मतदारांनी मला पाठिंबा दिला आणि निवडून आणलं. त्याचं महत्त्वाचं कारण की हा मतदारसंघ शिवसेनेच्या दृष्टिकोनातून अत्यंत भावनिक आणि प्रतिष्ठेचा मतदारसंघ आहे. शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा सन्मान करणारा मतदार या मतदारसंघात आहे आणि भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारांचा वारसा घेऊन जाणारे आणि त्यांच्या विचारांचा सन्मान करणारे या ठिकाणी मतदार आहेत. आणि ह्या दोन्ही महापुरुषांचा आदर्श घेऊन नेहमी मी काम करतो, त्यांना अभिप्रेत असलेलं काम करत असल्याकारणामुळे मतदार नेहमी माझ्या पाठीशी राहतात. जे 2014ला आणि 2019ला आणि आता 2024ला पण मला भरघोस असा पाठिंबा मिळतो. त्याचं एकमेव कारण हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि ह्या दोघांचे विचार जर पुढे करून घेऊन जात असेल तर ते देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आम्ही ज्यांच्याबरोबर संकल्प केला आहे, ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे विकसित भारतचे जे स्वप्न आपल्या सर्व देशवासियांच्या समोर ठेवलेलं आहे, ते विकसित भारताचं स्वप्न हे शिवसेना प्रमुखांनी यापूर्वीच पाहिलं होतं आणि तेच स्वप्न पूर्ती करण्याचा आमचा उद्देश आहे. आणि विकसित भारताचं स्वप्न भारतीय घटनेचे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळी संविधान निर्माण केलं तेव्हापासून त्यांचं विकसित भारतचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकार करण्याची संधी मला मोदीजींच्या नेतृत्वाखाली मिळणार आहे, हे मी माझं भाग्य समजतो आणि ते संधी मला दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार देतील हा मला संपूर्णतः विश्वास आहे. कारण गेले 10 वर्ष दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील जे विविध प्रश्न आहेत, जे केंद्र सरकार, राज्य सरकार, महानगरपालिकेच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केला, काही सोडवले आणि मतदारांना न्याय द्यायचं मी काम केलं. इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड असेल तर अटल सेतू, कोस्टल रोड मी ज्यावेळी स्टँडिंग कमिटी चेअरमॅन होता तेव्हाचा तो निर्णय आहे. सिवेज ट्रीटमेंट प्लॅन असेल, 24 तास वॉटर सप्लायची जी योजना असेल, टनेलच्या माध्यमातून असेल, ब्रिजेस BKC connector असेल, मानखुर्द घाटकोपरचा ब्रिज असेल, मुंबई नवी मुंबईचे ब्रिज असेल, या सर्व इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड कामं गेले 10 वर्ष आपण विविध प्राधिकरणांच्या माध्यमातून केलेली आहेत. परंतु दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातला अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे रिडेव्हलपमेंट. रिडेव्हलपमेंट हा एक दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात गेले कित्येक वर्ष रखडलेले जे प्रकल्प आहेत त्यामुळे नागरिकांमध्ये एक नैराश्य आहे, एक संताप आहे त्या विकासकाच्या माध्यमातून किंवा धोरणात्मक निर्णय न झाल्या कारणामुळे. म्हणून गेल्या 10 वर्षात BDD चाळचा जो प्रश्न आहे तो प्रश्न राज्य सरकारच्या माध्यमातून आपण मार्गी लावलेला आहे, तिथे कामही चालू झालेलं आहे. धारावी रिडेव्हलपमेंट हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे, तो एक 20-25 वर्ष रखडलेल्यामुळे धारावीमध्ये पण एक लोकांमध्ये नैराश्य होतं. परंतु आता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांच्या माध्यमातून धारावी रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट आता आपण चालू केलेला आहे. सर्वेचं काम त्या ठिकाणी चालू केलेलं आहे आणि माझा जन्मच धारावीचा असल्याकारणामुळे जन्मताच धारावी रिडेव्हलपमेंटची जबाबदारी माझ्यावर आहे असं मी समजतो आणि ते माझं एक स्वप्न समजतो आणि म्हणून धारावी डेव्हलपमेंट करणं हा एक माझा आयुष्यातला एक ध्यास आहे आणि तो धारावी विकासाचा ध्यास मी पूर्ण करून दाखवणार हे पण मी लोकांना एक खात्री पटवून देतो. SRAचे जेवढे रखडलेले प्रोजेक्ट आहेत ते पण पूर्ण करण्याकरता राज्य सरकारच्या माध्यमातून आपण आता पुढाकार घेतला आहे. राज्य सरकारचे जे विविध प्राधिकरण आहेत, MIDC, MMRD किंवा मुंबई महानगरपालिका, हे आता रिडेव्हलपमेंटमध्ये पैसे गुंतवून रिडेव्हलपमेंटच्या बिल्डिंग पूर्ण करतील आणि लोकांना टाईम बाउंड प्रोग्राममध्ये त्यांच्या हक्काचं घर मिळेल. हा एक ऐतिहासिक निर्णय झाला, त्याची सुरुवात पण आपण दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात केलेली आहे. 388 म्हाडा वसाहतीचा पुनर्विकास हा एक कित्येक वर्ष जुना रखडलेला प्रस्ताव होता, तो पण आता मार्गी लावून त्या ठिकाणी क्लस्टर डेव्हलपमेंट चालू केलेलं आहे. मोडकळीस आलेल्या इमारती हा मुंबईतला अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे आणि पगडी सिस्टीमचा असल्याकारणामुळे टेनंट आणि मालक यांच्या वादामुळे त्या रिडेव्हलपमेंट अडकलं, तर त्याकरता राष्ट्रपतीचा एक वटहुकूम काढून टेनंट्सला डेव्हलपिंगचे राईट्स आपण दिलेले आहेत.
राहिलेला जो निर्वासितांच्या वसाहती आहेत, पंजाबी कॉलनी, MS building आणि बॅरेक्स, याकरता पण नवीन DCR बनवून आपण त्या रिडेव्हलपमेंटच्या संदर्भातला निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आणि मुंबईतला जो भूमिपुत्रांचा विषय आहे गावठाण कोळीवाडा, गावठाण कोळीवाड्याकरता पण आता नवीन विकास नियमावली बनवून त्यांना त्यांच्या डेव्हलपमेंटचे अधिकार त्यांना दिलेले आहेत. आणि जे गावठाणाची कोळीवाड्यातली घरं आहेत ती घरं लिगलाइज करण्याकरता पण एक धोरणात्मक निर्णयाचा आपण महत्त्वाकांक्षी निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतलेला आहे. तर असे रिडेव्हलपमेंटच्या संदर्भातला विषय हा महत्त्वाचा असला कारणामुळे त्याला गेल्या 10 वर्षात आपण प्राधान्य दिलेलं आहे. गेल्या 10 वर्षात असेल किंवा गेल्या 5 वर्षात करोनाचं जे संकट संपूर्ण जगावर होतं आणि सर्वात जास्त भीती लोकांना धारावीत होती. धारावीत करोना वाढला तर संपूर्ण मुंबईला त्रास होऊ शकतो. तर धारावीतला करोना आटोक्यात आणण्याकरता मी अत्यंत पुढाकाराने भूमिका घेतली होती. आपले कित्येक पत्रकार त्यावेळी धारावीत भारत या मीडिया आपल्या न्यूजसाठी यायचे, त्यांनाही या सर्व गोष्टींची जाणीव असेल की धारावी मॉडेल आहे, जे यशस्वी केलं ते मी आणि सगळे आमची टीम, सर्व पक्षाचे पण पदाधिकारी आणि धारावीचे लोकल डॉक्टर्स या माध्यमातून आपण ते यशस्वी करून दाखवलं आणि याची जाणीव धारावीकरांना आहे. म्हणून ह्या निवडणुकीत करोना हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. करोना जरी गेला तरी लोकांच्या मनातून करोना गेलेला नाही, ह्याची जाणीव कुठल्याही राजकीय पक्षाला नाही, कुठल्या उमेदवाराला नाही आहे. आणि आपण जो अंडर करंट बोलतोय तो अंडर करंट खऱ्या अर्थाने करोनाचा अंडर करंट मतदारांमध्ये आहे. कारण ह्या करोना काळामध्ये त्यांची नोकरी गेली आहे, त्यांचं दुकान गेलं आहे, त्यांचा व्यवसाय गेला आहे, त्यांचे आपतेष्ट गेले, कोणाचा आई गेले, कोणाचे वडील गेला आहे, कोणाचा भाऊ गेला आहे आणि ह्या मनस्थितीतून तो बाहेर येऊन ह्या निवडणुकीला सामोरं जातो आहे. कारण गेल्या अडीच करोनाच्या नंतर देशात निवडणूक झालीच नव्हती, पहिल्यांदाच ही निवडणूक होते. अशावेळी त्यांच्या मनस्थितीचा मागोवा खऱ्या अर्थाने उमेदवार किंवा राजकीय पक्षांनी घेतला पाहिजे. पण दुर्दैवाने राजकीय पक्ष एकमेकावर आरोप करतायत, काही वरिष्ठ नेते पण अर्वाच्य भाषा वापरतायत, तर हे मतदारांना पसंत नाही. मतदारांना त्यांच्या करोनानंतरच्या मानसिक स्थितीतून त्यांना बाहेर यायचं आहे, करोनानंतरच्या आर्थिक स्थितीतून बाहेर यायचं आहे, करोनानंतरच्या फिजिकल स्थितीतून. कारण आपण काही जणांना रेमडेसिवीर ज्यांनी त्या त्यावेळी जास्त घेतले त्याचे दुष्परिणाम आता काही जणांना दिसून येत आहेत, तर ते पण त्या स्थितीत पण मतदार आहे. तर हा एक मोठा अंडरकरंट संपूर्ण मी माझ्या गेले 2 महिने जो, कारण मी स्वतःला भाग्यशाली समजतो, सर्वात पहिली उमेदवारी माझी डिक्लेअर झाली, त्यामुळे मला प्रचार करण्याचा खूप वेळ मिळाला आणि अशा वेळी लोकांशी इंटरॅक्ट करताना या गोष्टीची मला जाणीव आली मतदारांमध्ये. तर हा विषय मी माझ्या निवडणुकीत घेतलेला आहे. जसा रिडेव्हलपमेंटचा विषय, तसा करोनाच्या नंतरची त्याची आर्थिक स्थिती, फिजिकल स्थिती आणि मानसिक स्थिती याच्यातून त्याला भविष्यात पुढच्या 5 वर्षात माझ्याकडून काय सहकार्य होईल हा एक विश्वास त्याला दिला. आणि भविष्यात करोनासारखं मोठं संकट आलं तर त्याला कसा सामना देऊ याकरता पण एक प्रेझेंटेशन मी लोकांसमोर मांडत आहे. त्याच्या आर्थिक स्थिती असेल किंवा त्याच्या मेडिकल रिलेटेड विषय असेल, तर हे सर्व विषय घेऊन मी लोकांसमोर जात आहे. आणि गेले 10 वर्षाचा माझा जो परफॉर्मन्स आहे, जर 5 वर्षाचा बघाल तर देशातल्या 10 टॉप खासदारांमध्ये माझं नाव नेहमी त्याच्या म्हणजे मागच्या पण 5 वर्षात होतं, गेल्या पण 5 वर्षात होतं, 8व्या स्थानावर मी ह्या गेल्या 5 वर्षात होतो. परफॉर्मन्स चांगला असल्या कारणामुळे, <coughs> लोकांना त्याची जाणीव असल्या कारणामुळे आणि शिवसेनेचं नेतृत्व सोडताना माझी जी भूमिका आहे ती लोकांना मान्य असल्या कारणामुळे ह्या प्रचाराच्या दरम्यान एकाही नागरिकाने, मतदाराने माझ्यावर कधी आरोप केला नाही आणि किंवा माझ्यावर प्रश्न पण उपस्थित केले नाही. कारण वेळोवेळी मी माझी भूमिका पक्ष नेतृत्व सोडताना त्याची मतदारांशी पण चर्चा केली आणि प्रसारमाध्यमांशी चर्चा करताना माझी भूमिका लोकांना माहीत आहे. आम्ही पक्ष बदलला, आम्ही फक्त पक्ष नेतृत्व बदललं आणि पक्ष नेतृत्व बदलताना 2019ला, कारण आज लोकसभेची निवडणूक आहे, हीच निवडणूक लोकसभेची 2019ला होती. 2019च्या निवडणुकीत याच मतदारांनी ज्यांनी मला 4.5 लाख वोटिंग दिलं, यांनीच शिवसेना प्रमुखांचे विचार, नरेंद्र मोदीजींचा जो फोटो आहे, नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व आहे, याच्यावर विश्वास ठेवून मला त्यावेळी मतदान केलं होतं. आणि त्याच मतदारांना विधानसभेच्या निवडणुकीनंतर पक्ष नेतृत्वाने काँग्रेसबरोबर जाण्याचा जो निर्णय घेतला तो मतदारांना मान्य नव्हता. त्यामुळे तेच मतदार आता त्यांच्याच समोर मी जात आहेत, तर ते मतदार माझं स्वागत हे करतात की मी 2019ला आम्ही तुला ह्या शिवसेना BJPचा उमेदवार म्हणून मतदान केलं होतं, आता पुन्हा तो शिवसेना BJPचा उमेदवार आला म्हणून ते स्वागत करतायत. आमच्या मताचा तुम्ही सन्मान ठेवला, आमच्या मताचा तू 2019ला तुमच्या पक्ष नेतृत्वाने डिरिस्पेक्ट केला, पण तू रिस्पेक्ट ठेवून आज आमच्यासमोर आशीर्वादाला येतोय, म्हणून ते मला भरघोस पाठिंबा देतात आणि मला पूर्ण मतदान करतील हा मला संपूर्णतः विश्वास आहे. धन्यवाद.
हॅलो राहुलजी, आपण धावपळीत आलात आणि आता धावपळीतच तुम्ही निघणार आहात. फक्त आपल्याला मी शुभेच्छा देते. माणसांमध्ये जो वावरणारा, लोकांमध्ये वावरणारा आणि लोकांच्या प्रश्नांची सतत जाण ठेवणारा असा खासदार, असा लोकप्रतिनिधी लोकांना हवा असतो. आणि मला असं वाटतं की तुम्ही आता जे मनोगत व्यक्त केलं त्यावरून की तुम्ही किती लोकांमध्ये सतत असता हे आम्हाला पटवून दिलेलं आहे. आणि आपल्याला मुंबई मराठी पत्रकार संघातर्फे मी खूप खूप शुभेच्छा देते, कारण काम करणारे लोक पार्लमेंटमध्ये गेले पाहिजेत आणि मग लोकांचा आपल्यावरती विश्वास बसतो. तसा आपण विश्वास कमावलेला आहे. आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद.